मी काय केलं ह्याच्यामध्ये माती टाकली बघा. हा आपण लावलेला ना सुरण, तो पण सुरण. चिऱ्यांबद्दल पण विचारलं गेलंय की चिऱ्यांचं काय काम भरपूर आहे पण करायला मागत नाही, अशी परिस्थिती आहे इथे. ही बघा इतकी फुलं आता मी काढली. मोगरा, जास्वंदी, पारिजात, आपला चाफा, गुलाब आणि आज नवीन फूल गोंड्याची फुलं. मागच्या साईडला ना आहेत आपल्याकडे गोंड्याची खूप छान छान झाडं झालेली आहेत छोटी छोटी, पण ते कसं आतमध्ये आहे ना रानामध्ये, त्याच्यामुळे आज लक्ष गेलं तर काढली मी. आणि नवीन हे बघा हे फूल आहे ना, फुलाला सुरुवात झालेली आहे, एक दोन चार दिवस झाले, पण जास्त नसतात, कमी प्रमाणात. आता तुम्हाला मी दाखवते पुदिना. हा का मागच्या वेळेस आहे ना, म्हणजे जेव्हा चटणी बनवली ना मी कोथिंबीरीची, त्यावेळेस बघा पुदिना काढला होता आणि तुम्हाला दाखवलं होतं. काढून झाल्यानंतर मी काय केलं ह्याच्यामध्ये माती टाकली बघा, वरवर तुम्हाला दिसते माती. आणि मग माती टाकून झाल्यानंतर त्या कसे बसते ना खाली, त्या फांद्या बसतात ना. मला एका ताईंची कमेंट होती की पुदिना त्यांचा काही व्यवस्थित होत नाही, आता पाऊस आहे ना म्हणून, पाणी कसं जास्त लागतं ना मग ते खराब होतं, कुसतं ना. आता कोथिंबीर कशी खराब होते, पालेभाज्या खराब होतात जास्त पाणी असेल तर, त्याच्यामुळे ते एक साईडला ठेवलं आहे बघा. आता पाऊस जास्त पडेल ना म्हणून एक साईडला ठेवलेलं आहे ते हे टप हा, आणि माती टाकले वरती. आणि नवीन नवीन बघा बारीक बारीक आता पानं, ही बघा ही छोटी छोटी ना यायला सुरुवात झालेली, ही सर्व नवीन पानं आहेत. फक्त माती घालत राहायचं पुदिना काढला का, ते आपोआप त्याला ना पानं फुटतात. आता माझं लक्ष गेलं तेवढं तुम्हाला पण दाखवते. दोन जंगली गेले बघा बाहेर, सकाळी मस्ती करून जमले होते, बसले होते मागच्या बेडवरती. आता कसला तरी आवाज आला तर गेले. चला पाऊस येऊन जाऊन हाय. कुणाला काय गडबड चालले, काय गडबड चालले कुणाल किचनमध्ये? आवाज म्हटलं कसला येतोय, काय करतोय? मलाईचा डबा काढलेला, दूध गरम करायचं बाकी आहे, तुला आहे का पियायला? हां मग एक बॉटल आहे, ती नंतर गरम करते. काय खातोय? हां तो आहे ना आपला मलाईचा डबा, त्यातच काढते. हां खजूर खातोय कुणाल, सकाळी उठल्यावर पहिला खजूर खायची.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी मी आता हे सुरण आहे ना ते सोलायला घेतले. काल ही भाजी करायची होती पण काल ना राहून गेलं. आता म्हटलं लक्षात आलेले आहे तर सोलून ठेवते. हे बघा, हे सुरण आपल्या बागेतलं सोलून त्याला कोकमाचं पाणी असतं ना त्यात घालून ठेवायचं, म्हणजे ते खाज वगैरे असतं ना ते कमी होते. आता माझ्या लक्षात आले एक कमेंट, मागे एका ताईने कमेंट केली होती की आता पक्षी तुमच्याकडे येत नाही का दाणे वगैरे खायला. आता पक्षी येत नाही हो, आता कसं पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे आता एकही पक्षी येत नाही, कोण नसतं जास्त. फक्त काही अशा छोटे छोटे चिमण्या अशा आहेत, वेगवेगळे कलरफुल असे ना असतात पक्षी, छोटे एवढ्या साईजचे असतात, लहान लहान साईजचे, जे फुलांमध्ये असतात भिरभिरत. बाकी चिकाळ्या, चिमण्या, लावे दिसतात काही कधी. आता काय माहीत नाही पावसामुळे का काय माहीत नाही, आता काय खातात ते काय माहीत नाही मला, पण मला असं वाटतं की ते किडे वगैरे पाखरं वगैरे बघा असतात ना, तेच ते खाऊन आता जगत असतील. पण आता इथे काही आता येत नाही आपल्या अंगणामध्ये. पाऊस गेला ना की थंडी चालू झाली का पुन्हा पक्ष्यांचा किलबिलाट की नाही चालू होऊन जाईल. त्यांना पण पाऊस लागतो की नाही आपल्यासारखाच, तसं आहे ते. तर चला थोडासा पाऊस म्हणजे मगाशी भरलेला होता, पावसाचा काय सांगू शकत नाही, आता असं दिसतंय, पण नंतरला ते एकाएकी वातावरण चेंज होतं आणि पडतं. काल तर किती जबरदस्त पाऊस पडलेला आहे, रात्री पण खूप पाऊस पडत होता. इथे ना रात्रीच्या वेळेस आम्ही बादल्या लावून ठेवतो पाण्यासाठी. हे बघा ह्या साईडला लावलेलं आहे, तुम्हाला दिस हा हे बघा दिसत आहेत व्हिडिओमध्ये. त्या बादल्या भरल्या काय समजून जायचं की रात्री भरपूर पाऊस पडलेला आहे, आणि रिकामी असला की मग नाही पडला असं. सगळ्या बादल्या बघा जेवढ्या पण लावल्या होत्या ना सगळ्या भरलेल्या आहेत त्या. चला आता सुरण घेते साफ करून आणि त्याच्यानंतर आपली घरातली कामं सगळी. शेठ बघा आपले आलेत, बसलेत. ए वाघ्या आलाय कुणाल? शेरू वाघ्या कुठे रे? दोघं संगाती गेलात ना? काय रे वाघ्या कुठे आहे? ए शेरू, हा बघ आता ऐकून न ऐकलं का करतो बघ. ए बोक्या, वाघ्या कुठे? वाघ्या वाघी लांब गेला वाटतं कुठेतरी हा. ए बाजूला वारे,
त्या मांजरी आहेत ना, मांजरींच्या मागे धावले ते.
दोन मांजरी आल्यात काय? आणि हा कोण बोका? लवकर निघाला शाळेतच.
एस टी.
हा एसटीने ना, दहाची शाळा आहे ना. हातात काय रेनकोट छत्री काय नाही? अच्छा हा. आणि पाऊस आला मग?
हम्म. पोरं चालली बघा शाळेला, रोजच्या ह्या टायमाला जातात आणि येते वेळी दूध वगैरे घेऊन येतात, आपलं असतं ना दूध. ए चला रे, तुम्ही पण जाता शाळेमध्ये त्यांच्यासोबत? ए यांना पण घेऊन जा दोघांना तुमच्या जोडीला. जाताय? गेले आरोही मृण्मयी गेले. या या. ह्यांची कशी असते, जराशी पण चावू लागली ना का झोपलेले असले तरी पण उठून धावतात. चला वाघ्या चल चला. कुठे गेले ते बघा कुणालचे बाबा. काय चाललंय? कटिंग, झाडांची कटिंग करतात. झाडांची म्हणजे फुलं बघा काढल्यानंतर कटिंग करावी लागते ना. मी फुलं तेवढी काढून घेते, कटिंग बिटिंग ते कुणालचे बाबाच करतात. मग कधी कधी मला असे ओरडतात, तू कटिंग का करत नाही, फुलं कशी येणार. बोला काहीतरी बोलताय काय. मगाशी तर शोधत शोधत आले होते.
काय काढू काय काय कसं
मी इथे सुरण कापा होते ना, त्यांना वाटलं मी कुठे गेली काय, कुठे गेली माझी बायको, लगेच शोधत शोधत आले होते. म्हटलं कुठे जाणार, म्हटलं इथेच आहे. ए वाघ्या शेरू शांत राहा.
म्हणजे आवाज आता एखाद्या आव- आवाज होणाऱ्या वस्तूचा आवाज नाही आला तर काय होणार का?
वस्तू, मी काय वस्तू आहे काय?
म्हणजे कसं ज्या बाईचा आवाज बायकांचं माहिती आहे ना, मग
हां शांतता होती ना, मी भाजी चिरत होते ना, आवाज नाही. म्हटलं गेली कुठे गेली कुठे.
बायकांचा आवाज नसेल कसं चालेल?
हम्म.
मग
शांत वातावरण जमत नाही.
हम्म.
चला
जमत नाही नाही बाईनी शांत राहिलेलं ब- पुरुष टेन्शन मध्ये येतो, कोणाचं कोणतं पण असू दे.
असं आहे काय.
हम्म.
वांगी आपल्या बागेत तयार झालेत, ती पण काढायची. काढूया ना वांगी, नाहीतर जून होऊन जातील.
हा का
अळूची पानं बघा किती छान झालेत. त्या पानांकडे बघून बघून कधी भाजी करणार आहे अळूची ते करूया.
हा, मी पहिला वांगे घेतो काढून.
आता बघा इतकी वांगी आपण काढून घेतलेली आहेत आणि परळीशी पण काढली होती वांगी. आता छान झालेत आपल्या बागेतली, म्हणजे रोपं खूप सुंदर झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, चला सुरण दाखवते. म्हणजे ज्या काही फांद्या वगैरे लावल्या होत्या ना त्या तुम्हाला दाखवते आता. लावते वेळी दाखव दाखवलं होतं.
पण हे कसं वेगळं आलं
आ
हे कसं वेगळं झालं बघ.
काय ते
हे बघ, हे बघ कसं आलं पाणी, ह्याला पानं अशी का आली?
ते कोवळा आहे अजून, तो कोवळा आहे तो पाला.
कुठला ह्या सुरणला बघ, ह्या सुरणला बघ,
नाही नाही तो का पाला अजून हा कोवळा आहे आणि तो जून झालाय पाला, समजलं.
असं नाही,
ह्या कोवळ्या पानांची भाजी करतात. हा बघा, हा आपण लावलेला ना सुरण, तो पण सुरण, तो पण सुरण.
त्याची पानं वेगळ्या प्रकारची आली.
वेगळं असं नाही, मी सांगते ना, कोवळ ती जून झालेली पानं आहेत. व हे कोवळी पानं आहेत ना, ह्याची भाजी करतात.
ही पानं बघ कशी आली, वेगळी झाड आले बघ हे.
हम्म. ते हे फूल आपण लावलेलं ना फूल, हा त्याचं त्याचं आहे हे.
हा ते फुलाचा कोंब आलेला त्याचीच आहे, तीच तर बोलतो हे दोन कोंब आलेले ते आहेत, त्यांची पानं बघ,
हे बघा हे फुलं आलेलं ना, तुम्हाला बघा दाखवलं होतं, त्याची पानं आहेत ती.
कोंब आल्यासारखं फुलासारखं आलेलं त्यांचे.
हा त्याचे. आणि हे बाकी आपण ते दुसरे कंद साईडचे काढलेले ना, ते तिकडे लावले होते.
त्यांची ही कंदांची पानं आहेत बरं, ही कंदांची पानं वेगळी वाटतात आणि ह्याची पानं बघ कशी वेगळी वाटतात.
हां पण मस्त वाटतं ना बघा कसे झालेत ते.
हम्म.
अजून पण आहेत दोन तीन ठिकाणी, तिकडे पण लावले, तिथे पण आले, ते काय आले ना, हे काय आले ह्या साईडला पण.
हम्म. सगळे रुजलेत तेवढे.
हम्म. जितके पण लावले होते ना सगळे रुजलेले आहेत सुरण.
काय काय हा काय
तयार व्हायला आता दोन तीन वर्ष जातील. हा बघा इथे पण टाकलेला,
अब इथे अब इथे आहे.
इथे पण टाकलेला. हा बघा आलाय ना.
याला उभी करून ठेवली.
ए ते जास्वंदीच्या फांद्या दाखव बघू दे.
हे बघ, हिला उभी कर ना अशी काय.
जास्वंदी लावलेली आत्ताची कुठे आहे?
ही गेल्या वर्षीची आहे बघ कशी.
आत्ता लावलेली कुठे आहे?
हं?
आत्ता लावलेली जास्वंदी.
आता लावलेलं त्या कधी काय ती बघ फांदी तिथे.
हां हे बघा इथे आहे ना. मागच्या साईडला पण लावलेले आहेत ना सगळीकडे, पण तुम्हाला तिथे जवळची दाखवते. फांद्या बघा जास्वंदीच्या लावलेल्या ना आपण आड्यासाठी, ह्या बघा जगल्या आहेत ना. मग जितकं पण लावलं होतं ना ते सगळं जगलेलं आहे. बघा छान. ह्या साईडला पण आहे ते बघा, हिरव्या हिरव्या पानं बघा फुटलेले दिसत आहेत. सर्व आड्याच्या बाजूने लावलं होतं. ही मखमलची रोपं काढायला पाहिजे, ऐकलं का? मखमलची रोपं बघ इथे आलेले आहेत.
ती कोंब याच्या आधी काढून टाक.
हां फुलं याच्या आधी काढून टाकायची.
हिला उभी कर आड्याबरोबर, म्हणजे आड्याबरोबर जाईल.
हम्म
ते बघा मस्त झालं बघ.
ती वेल ना बांधून, नाही वेल ना वे जास्वंदी.
हे बघ.
हां
ही आपण का लावायसाठी आड्यासाठी फांद्या आणल्या होत्या तोडून, मस्त झालं.
हिला म्हणजे काय कर, दोरी करून बांधून टाकतं तारेला, ते होईल वरच्या साईडने होईल ते.
हा तेच
चला म्हणजे जे आपण फांद्या लावल्या होत्या ते सगळ्या जगल्या आहेत. आता दो एक दोन वर्षांनी त्या चांगल्या मोठ्या होतील असं. आता हे आधी लावलेलं होतं दोन तीन वर्षापूर्वी, म्हणून आता ते आपल्याला मिळतं आहे. ही रोपं आपण गेल्या वर्षी लावलेली ना वांग्याची, ही रोपं गेल्या वर्षी लावलेली वांग्याची ना आपण.
हो ना. काय
भाऊ कोयता लागेल बेटा, कोयता लागेल पायाला, दे इथं सोड पाय. चला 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 चला, खायचं ना, भूक लागली ना, चला चला चला. हे बघा आता दूध ठेवलंय गरम करत, कालचं आजचं दोन्ही एकत्र. आणि इथे आता कोकमाचं पाणी बघा तयार करून ठेवले. ही आपली घरची कोकमं बनवलेली बघा, शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तीच कोकमं मला आता उपयोगी पडतात. छान असं पाणी तयार झालं आहे. आणि सुरण बघा माती असते ना, त्याच्यामुळे जरा पाण्यामध्ये घालून ठेवलं होतं, तर यात टाकून ठेवते, राहू दे एक दीड तास त्याच्यामध्ये राहतील. खाज वगैरे आता कमी झाले, कारण मी आता साफ केली ना भाजी माझ्या, म्हणजे एवढा खाजरा सुरण नाही आहे, हां चांगलं आहे. पण एक सेफ्टी म्हणून म्हटलं टाकायचं कोकमाच्या पाण्यात. चला आता हे असं राहू दे, झाकून ठेवते आता. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला लाईटीचं काम करायचं आहे, सामान वगैरे बघा आणलेलं ते पण तुम्हाला दाखवलं होतं. तर त्यांचा आता फोन आला होता त्या वायरमॅनचा, आता ते येत आहेत. म्हणजे सामान आणून मला वाटतं काहीतरी आठ का दहा दिवस झाले असतील. <laughs> मध्ये आम्ही त्यांना दोन तीन वेळा फोन लावला होता, येत आहे की नाही जर दुसरं कोणाला तरी बघायला, तर ते आत्ता आला होता समोर की नाही येतोय म्हणून. त्याच्यामुळे आता पटापट म्हटलं हे आता आवरून घेऊया. कुणाला जेवण म्हटलं आंघोळ वगैरे करून घ्या तुम्ही, परत ते आले का मग म्हणजे आपल्याला कसं थोडंसं लक्ष ठेवावं लागेल ना, कुठे बोर्ड करायचं काय, मग ते दाखवतील तशा पद्धतीने करतील मग असं. म्हणजे बघा किती दिवसाचा गॅप पडला ते तुम्हाला मी सांगते. इथे कसं कुठली पण कामं करायला गेलं की पटकन असं होत नाही. आता आपल्याला त्या सौर ऊर्जेच्या लाईट आहेत ना त्या बघा लावून घ्यायच्या आहेत, तुम्हाला मागे दाखवलं व्हिडिओमध्ये. तर त्या लाईटीसाठी पण आता वेल्डिंगवाले वगैरे आहेत ना, ते सांगितलेलं आहे बघायला, पण त्यांचं पण अजून काही ठिकाणं नाही आहे. आता ते कधी लावून होईल काय माहीत नाही, पण चालू आहे आता लवकरात लवकर आपल्याला त्या लाईटी लावून घ्यायच्या आहेत. मला म्हणजे भरपूर अशा कमेंट्स आलेत त्या लाईटीविषयी, म्हणजे कितीला घेतली प्राईस विचारले, म्हणजे ऑनलाईन घेतलेलं आहे. मला वाटतं की फ्लिपकार्टवरनं किंवा अमेझॉनवरनं घेतल्या असतील, मला पण माहीत नाही आता कुठल्या साईटवरनं घेतल्यात त्या, कारण मी त्या ताईंना काही विचारलं नाही. पण प्राईज दोन लाईटीची किंमत काहीतरी साडेचार हजार रुपये आहे. म्हणजे तुम्ही मग अंदाज घ्या मग एक लाईट कितीला पडली असेल तर. पण खूप उपयोगी वस्तू आहे ती असं, आणि त्याच्यामुळेच मग आम्ही कसं मागवलेलं आहे. म्हणजे समजा लाईट वगैरे जर गेली ना रात्रीच्या वेळेस तरी पण बाहेरच्या साईडला उजेड आपल्या बघा राहतो. कधी कधी कुणाल बाहेर नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत त्याचं काम चालू असतं ऑफिसचं, आणि लाईट कशी रात्रीची एकदा तरी जातेच आमच्या इथे, एकदा दोनदा जातेच रात्रीच्या वेळेस. त्याच्यामध्ये ही लाईट चालू असते ना सौर ऊर्जेची, त्याच्यामुळे खूप आम्हाला असं बरं पडतं, म्हणजे भीती अशी वाटत नाही मग, उजेड असतो ना बाहेरच्या साईडला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्याच्यामुळेच मग आता हे करायचं आपल्याला असं. तर हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, बाकीच्या पण करायच्या आहेत. चिऱ्यांबद्दल पण विचारलं गेलं आहे की चिऱ्यांचं काय आणून पडलेत, त्याची पण एक वेगळी स्टोरी आहे, सांगेन काहीतरी. <laughs> पण आता इतक्यात नाही करायचं आहे, जरा थोडंसं थांबून मग ते काम आपल्याला करायचं आहे. पण एक त्याची पण एक स्टोरी आहे वेगळीच, माणसं कशी हैराण करतात याबद्दल आहे ते. जाऊ दे म्हटलं आता सोडून जायचं, नंतर तुम्हाला सांगेन.
तर आज घरातली सगळी कामं आहेत ना लवकर लवकर आटपायची होती, म्हणजे जेवण नाश्ता वगैरे सगळं पटापट करून घ्यायचं होतं. सगळ्यात आधी इथे देवपूजा कुणालने की नाही करून घेतलेली आहे. आणि पाऊस बाहेर की नाही चालूच होता, म्हणजे ये जा ये जा पाऊस चालूच होता. थोड्या वेळानंतर म्हणजे जवळजवळ एक ते दीड तासानंतर आता मी इथे भाजी करायला घेतलेली आहे. म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकत्रच करायचं होतं, कारण ते वायरमॅन येणार होते ना, त्यांचं मग किचनमध्ये पण थोडंसं आपल्याला करायचं होतं. म्हटलं त्यांना परत अडचण नको, त्याच्यामुळे किचनचं काम की नाही मला लवकर करून घ्यायचं होतं. आता तो सुरण आहे ना कोकमामध्ये ठेवलेला, तो की नाही मी चाळणीमध्ये टाकून ठेवला, त्याला सगळं पाणी निथरून गेलं आणि त्याच्यानंतर फ्राय करून घेतलेलं आहे. म्हणजे कढईमध्ये तेल घातलं थोडंसं आणि असा चांगलासा परतून घेतलेला आहे. तुम्ही जर का तेलकट खात असाल, म्हणजे तुम्हाला जर का तेलाचं जास्त आवडत असेल तर तळून घेतलात ना तरी पण चालतो. आता ही सुरणाच्या भाजीची रेसिपी मी ह्याच्या आधी पण शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आज झटपट तुम्हाला दाखवते. तर इथे आता सुरण बघा फ्राय करून घेतलं, त्याच्यानंतर कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात लसूण, आलं आणि कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, कांद्या खोबऱ्याचं वाटप घातलेलं आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत ना सगळा मसाला परतून घेतला आहे. त्याच्यानंतर फ्राय केलेला सुरण त्यात घातलं आहे, कोथिंबीर आणि कोकम सगळं घातल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलेलं आहे. म्हणजे थोडीशी रस्सेवाली ही भाजी मी करणार आहे. आणि डायरेक्ट कुकरमध्ये ना सुरण की नाही छान प्रकारे शिजून जातो, त्याच्यामुळे कुकरमध्ये कसं पटकन म्हणजे वेळ पण लागत नाही, पटकन होतो. आणि त्याच्यानंतर कुकर झाकण लावला. आता हे झाकण तुम्ही बघताय त्याच्यावरती भाताचं सगळं आलेलं आहे, कारण कुकर आहे ना लावला होता ना भाताचा. भाजी दुसऱ्या गॅसवरती ठेवली आणि गॅस आहे ना मीडियम ठेवला होता. एक चार ते पाच शिट्ट्या आपल्याला भाजीला करायच्यात. त्याच्यानंतर इथे आता चवळीची आमटी करायची होती, ती पण तुमच्याशी पटकन की नाही शेअर करते. कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, आलं, लसूण याची फोडणी दिलेली आहे. त्याच्यानंतर टोमॅटो आणि सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला, हळद, गरम मसाला सगळं एकत्र करूनच घातलेलं आहे मी. आणि मग ही भिजवलेली छान अशी कडधान्य म्हणजे चवळी याची उसळ की नाही छान बनते. कांदा खोबऱ्याचं वाटप घातलं आहे आणि चांगलं असं बघा परतून घेतलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यानंतर कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि त्यात घालायचं पाणी. आता आपल्याला किती पातळ हवे, किती घट्ट हवे त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर गॅस स्लो करून झाकण ठेवून ही चवळीची उसळ आहे ना आपल्याला की नाही शिजून घ्यायची. यात मी एक दोन की नाही कोकम पण टाकणार आहे, म्हणजे कोकम टाकून पण मस्त लागते ही, थोडीशी जरा आंबट होते ना. सुरण ज्या कोकमाच्या पाण्यामध्ये भिजवलं होतं ना त्या कोकमाच्या पाण्याचं मी काय करते ते तुम्हाला दाखवते. म्हणजे ते पाणी की नाही मी अजिबात फेकत नाही, त्याचा उपयोग आपण करायचा आहे भांडी घासायला. म्हणजे ज्या डब्यामध्ये आपण साबण ठेवतो ना भांड्याचा, त्या डब्यामध्ये हे पाणी घालायचं. आता तुम्ही बघताय त्या डब्यामध्ये लिंबाच्या साली पण आहेत. तर अशा प्रकारे मी त्या पाण्याचा की नाही वापर करते आणि ह्या पाण्याने आपली भांडी की नाही एकदम स्वच्छ निघतात.
तुम्ही इथे गावी राहता?
मी आता वर्ष झालंय मला, वर्षभर इथे काम भेटायला लागलं म्हणून थांबलोय.
हां हां हां.
मुंबईपेक्षा इथे परवडतंय. एक दिवस घरात नाही.
अच्छा हां.
काल तेच सांगितलं मग अशी, कालचा दिवस तेवढा मी घरात केला. काल कारण आराम म्हणजे घरात कलर मारायचा होता.
नाही, गावाला मागणी आहे पण लोक मिळत नाही ना आता. बघा तुम्ही आता आमच्याकडे आठ दिवसांनी आलात.
नाही मी तुम्हाला पहिलंच सांगितलं ना,
काय काय माहित आहे,
हां.
माझ्याकडे काम आहे.
काम असतं.
नाही नाही, आम्हाला तर बघा वेल्डिंगचं करायचं, किती कामं करायचेत.
तो वेल्डिंगवाला आता बघा, मी सकाळी याने फोन बोलल्याबरोबर मी दहा फोन केला, तो बोलतो अरे मी उकळ करतोय, नंतर येतोय.
हं. हां.
येऊन फोन केला, येतोय शेठ.
नाही, ते सांगतात येतो म्हणून, पण येत नाही.
आता तुमच्या नंतर आहे ना, आता आमच्या इथलं एक आहे ना, त्याला पण मी भेटतो वेल्डिंगवाला. आज संध्याकाळी येतो बघायला. हो.
केली मला खरं नाही.
नाही ते काय
काम भरपूर आहे पण करायला मागत नाही, अशी परिस्थिती आहे इथे.
माझ्याकडे आता म्हणतात ना खायला टाइम नाही, अशी परिस्थिती माझी आहे.
नाही, इथे कसं आहे कामच पण ते माणसाला
कामं भरपूर आहेत. हम्म.
माणूस नाही कोण भेटत आहे.
नाही नाही, जे कारागीर आहेत ना त्यांना भरपूर काम आहेत ना.
हम्म, माणसाला कारागीर लोकांना वेळ नसतो अजिबात, पण ते नीट कामं केली पाहिजे त्यांनी.
हम्म. व्यवस्थित हा सिस्टमॅटिक केलं ना तर.
हा,
मी गावात जास्त काम होत नाही, माझं काम जास्त बाहेरच जाते.
सिस्टमॅटिक कामं केली पाहिजे गावात. ही लोक कशी आहेत आपले.
आता कोरला घालवलीत मी आता आठ दिवस काम करतो. इथून गेलेल्या नंतर तुम्हाला बोलले ना की कोरल्यात आहे, घालवली कुठे नाही का माझा गाव कुठे.
हा.
असून ते बारा ते तेरा किलोमीटर आहे आतून. खारेपटणवरून गेला तर स- सात किलोमीटर आहे.
हम्म. कोण मित्रा मित्राच्या कॉन्टॅक्ट मध्ये होतं का?
हम्म.
वातावरण एकदम ढगाळ झालेलं आहे, ढगाळ. भरपूर असा पाऊस पडतोय. आता जरा थांबलाय पाऊस. मी रोज तुम्हाला सांगते पावसाचे अपडेट की किती आमच्याकडे पाऊस पडतोय. तर आता आपलं जे लाईटीचं काम होतं ना ते अर्धवट झालेलं आहे, अर्धं काम बाकी आहे. ते आता उद्याला परवाला कधी होईल ते काय माहीत नाही, पण जेव्हा होईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.